मला येऊ दे म्हणलं तर लग्नाला ते नाही, स्वतःलाच पाहिजे एकटं एकटं.
अरे माझाच भरोसा नाही लग्नाला जातोय का मला? आता किती उशीर झालाय.
मग कशाला चालले? नका जाऊ, थांबा घरात.
नाही जावं लागेल ना, भेटून तर यावं लागेल, नाही परत लोक नाव ठेवते.
काय गरज आहे भेटायची?
नाही जावं लागेल, हे का जवळच्या माणसाच लग्न.
मग मला का नाही नेत?
ऊन ल- कसलं ऊन आहे यार, मग कर काय पडशील.
मला काय नाही होत.
नाही नको येऊ.
मला यायचंय, मला यायचंय, मला यायचंय, पण मला यायचंय ना.
अरे जाऊ दे, उशीर झालाय, रस्ता खराब आहे. अरे नको, इथं आराम कर आपली जेव. तुला आणायचं काय येताना आणून घेऊन येतो मी.
मला काय नाही आणायचं.
येडे नको, शानी बायको आहे, जा.
नाही
ए! अरे ऐकत जा कधीतरी.
कधी ऐकलं नाही तुमचं.
जा शानी तू.
बरं एक
अय संतू, ते सीमाबाईन फोन करायला सांगितलं रे.
हे कोण सीमाबाई?
ते ते नाही काय कपडे इस्त्रीला दिले होते, ती इस्त्री करून ठेवले असते.
हा मी तुम्हाला पाठवते, पण एक लक्षात ठेवायचं.
मग हम्म, जाऊ ना आता.
हम्म
आता एवढी फुगल्या माणसाचं मन होईन का जायचं? नवऱ्याला कसं हसून वाटेल लावा.
हा जा
भोपळ्यासारखी दिसते अशी तू, तुंबारले जा.
जा म्हणलं ना आता.
बर जातो चल.
अहो थांबा, अं, गाडी जाताना सावकाश चालवा.
बर ठरलं.
अहो थांबा, अं, गाडीवर कोणाला बसवायचं नाही.
अजून काय? बर ठीक आहे. हा
हा अहो थांबा,
अरे तुझ्या पाया पडू का आता? जाऊ दे ना, कवर थांबान कवर सांगशील.
मला नेलेलं नाहीये तुम्ही तर लग्नात गेल्यावर वर जाऊन कुणासंग फोटो काढू नका.
नाही काढणार बस. हा जाऊ.
हा मग जावा. हा अहो थांबा,
आता काय राहिलं?
जास्त बायकांच्या घोळक्यात जायचं नाही.
एवढी हौस आहे का मला आता बायकाच्या गोळक्यात जाऊन बसायला? टाइम आहे का?
हा मग हा मग जा.
काय यार तुझं चाललंय की की
अहो थांबा,
जाऊ, जातच नाही मी.
आणि रस्त्यामध्ये कोणी तुम्हाला लिफ्ट मागितली तरी पण अजिबात थांबायचं नाही.
आता कोण ते पोरं सोरा सोडून मला हात करीत बसेल बाया, मला घ्या म्हणून.
बरं ठीक आहे जा.
तुला काय लाग- मला काय कळणार तुला काय झाले?
हे कोण आहे? ही कोण आहे?
तुझी मैत्रीण, तुझी मैत्रीण दिसती.
माझी मैत्रीण नाहीये. कोण तुम्ही?
मग
मला पण लग्नाला जायचं होतं. मला नेता का गाडीवर?
आपण तर नाही ओळखत बाया. बाया
नाही ते लग्नाला चालले नाही. हा त्यांनी नाही नेणार तुम्हाला गाडीवर.
बाई मी दवाखान्यात चाललोय.
अहो पण तुम्ही तिकडच जाणार आहेत ना?
नाही म्हणलं ना ते लग्नाला नाही जाणार आहे.
अरे लग्नाला नाही जायचं मला, दवाखान्यात चाललोय. हा
जा तुम्ही.
येडे बाई कुठली ओळखीते का हिला?
मला नाही माहिती कुठली.
तुझी मैत्रीण दिस तुझे हम्म
काय कोणी पण येते. एक काम करा, तुम्ही लग्नाला जाऊ नका. तुम्हाला कोणी पण लिफ्ट मागा ना तुमच्या गाडीवर बसन. ती बाई आताच येऊन गेली, तिचा काही भरोसा नाहीये.
एखादी गुन्हे बांध मग कुणी म्हणायच नको.
गोणीबान म्हणजे?
म्हणजे गावाचं काय ज्वारीचं पोतं बांध, ती बांधून नेतो आणि परत आणतो माघारी.
आणि तुमचा काय भरोसा तिथं गेल्यावर तुम्ही लग्नामध्ये कोणासंग फोटो काढले, कोणासोबत बोलले, घोळक्यात जाऊन बसले.
आता काय कुत्र बांधले, कुत्र बांधले तू एखाद
अय, कुठं चाललंय?
अहो लग्नाला चाललोय पाहुण्याच्या आणि
लग्नाला चालले एकटे एकटे.
हा ना राव, मला बी जायचं त्या लग्नाला.
काय
बरं आपण आम्ही आपण जाऊ ना.
हा नानाला घेऊन जा,
नको, जाता जाता ना एका ठिकाणी दवाखान्यात थांबायची मला. नाना मला एक पेशंट आहे.
येऊन दे ना राव, पण एवढा गाडीवाला झाला का काय?
अरे त्या पेशंटला भेटलो लग्न सापडतंय का नाही सापडतंय?
किती
आपल्या गाडीने गेला स्वतःच्या.
बया असलं ना तो गाडीवर बसायला मग तुला लय जमत, आणि माणसाने विचारलं का तुला लगेच असा झटका बसतो याला.
नानाला न्या ना. म्हणजे म्हणजे नाना
कोण काय आम्ही गा भाडखाऊ गाडीवर बसलो होतो.
नाना इकडं मामाला एक उत्तर द्या, हे बायकांना गाडीवर बसवतात?
दररोज एक बाया घेऊन हिंडतोय.
अरे काय
दरवा आता
काय करू रे बाय, अरे जा रे भाऊ.
अरे नेऊन लागणार राव.
अरे तू कशाला कुणाचं काय कधी काय तू ऐक.
गाडीवर बसवता? मी नसताना गाडीवर बस, सोडा सोडा, गाडीवर बसवता, गाडीवर सोडा तुम्ही, सोडा नाही तर बघा मी डोक्यात घालेन तुमच्या.
अरे नाही मी आता काय, अरे नाही
सोडा.
वाईट कारण नाही म्हणणार, नाही बसली पण नाही बसली अरे तू काय ऐक ऐक अरे नाही म्हणलो.
हा गाडीवर बसवता बाईला, गाडीवर बसवता, हा गाडीवर बसवता, गाडीवर गाडीवर बसवता.
अरे अरे ऐक आता काय अरे तमाशा केला तर नाही आणि खोटं सांगितलं
नाही नाना कशाला खोटं सांगतील? नाना कशाला खोटं सांगतील?
नाही नाही खोटं सांगितलं तू.
नाना कोणा कशाला सांगतील मला? तुम्ही बायकांना बसवता.
अरे नाही बसत तू झाडू सुट्टी. अरे काय मला शंभर रुपये झाडू आलाय काल, तू येणे कर.
तुम्ही तुम्ही सोडा बरं का, तुम्ही झाडू सोडा, झाडू सोडा ना तर माझ्यासारखं वाईट नाही.
ऐकाय शहाणी बाई तू, शहाणी आहे तू.
झाडू सोडा.
कोण आणखी ना तू काय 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 नाही नाही बसत, नाही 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 बसत.
खरं हा मला मला फसवता, मला फसवता तुम्ही? हा कोण कोणत्या बाईंना बसवता?
चा तुझ्या समोर बाया माग रावी ना
मी मी असताना मी लावली तिला माघारी, तुम्ही बसवली असते तिला.
नाही बसवणार.
हा मी असताना तुम्ही दुसऱ्या बायकांना गाडीवर बसवता?
अरे ते नाना लपडेखोर माणूस, त्याला नाही खपत आपलं चांगलं चाललेलं सांगितलं एकाच वरून.
घरात वा, लग्नाला कॅन्सल.
बस चल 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 चल.
घरात वा, आधी वा, पुढं
ओ कुठे काय आ अहो काय झालंय त्यांना?
पुढं. काय झालं? तू कोण आहे?
अहो मी रवी गावातला.
कशाला आलास?
तुम्हाला एक गंमत सांगायला आलो.
अरे तूच ऐकत असले तर समजून सांग अरे तिला.
काय मग सांग, लवकर सांग.
आपले कुठे काका आहेत ना तुमचे, हे तुमचं कुंकू त्या दिवशी गाडीवर घेऊन फिरत होते बा.
हा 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 कुणाला? बाहेर या. काय म्हणतोय?
बघ बघ तुझ्याकडे हान चांगला त्याला,
मला हात टाका
खरं का खोटं मला सांग.
हान हान त्याला, खोटं खोटं बोलतो अरे तुझ्या शपथ नाही, हान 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 त्याला हान.
माझी शपथ, शपथ घ्या माझी. खोटं सांगतो, खोटं सांगतो. अरे कसलं रे गेलं हे? हा लागतंय का नाही तुला? अरे चमड आहे का काय?
नाही सांगत कोणाला घेऊन फिरत होता जा.
खरं फिरत होता? आ! आ, थांबा ना! आ, थांबा! खरं फिरत होता?
मारलं मला आता नाही सांगत.
हम्म, खरं फिरत होता?
हा दम लागला बा.
खरं फिरत होते?
अहो हो मी का सांगू, मला मारलं चार चार फटके आणले मला.
कोणती बाई होती सांग. सॉरी. जेवण देते ना, वाटलं तर गुलाबजाम बनवते.
चहा,
हा चहा पण, बिस्किट पण, खारी पण, टोस्ट पण, नानखटाई पण.
बिस्किट, खारी, टोस्ट, नानकटाई. खरं सांगू, अगदी खरं सांगू, कोणाला घेऊन फिरत होते?
हा अगदी.
जाऊ द्या भांडण.
अरे सांग की
हा अहो मोडताल ते एकच दिलंय देवानी.
मग दुसऱ्यांना दहा दिलेत का सांग की नीट.
कोणाला घेऊन फिरणार आहे माझ्याशिवाय तो?
पडना पण एक पण काय काय भूतासारखं आलं रे, घाबरले ना मी.
अगं अगं प्रिया इथं काय करायली तू?
काय नाही रे, मला नारळ घ्यायचे होते. बोल ना
अगं नारळ काय घेती? तिकडे तुझ्या घरी भांडणं लागले, तुझ्या म्हाताऱ्याने तुझा बाप मारणा मात्याचा आणलाय.
काय झालं? का बरं?
आता काय आहे त्याचे काही चक्की पंजे काही लपडे तेव्हा तुझ्या डो नीट बोल काय तुला तुझ्या डोळ्याने बघायचंय का?
म्हणजे नीट बोल, विश्वास नाही मला. ग बस. माझे पप्पा घरी गेले, घरीच आहेत ना आता. जा, मी आताच घरून आले, घरीच होते.
अगं लय चाटळ ते म्हातारा तुला माहित नाही.
तू नीट बोल. हा
ते चल तुला तुझ्या तुझ्या डोळ्याने दाखवतो मी, चल ये इकडे.
किती वेळ चलकी परत ती बायाने पाहिलं परत घोटाळा व्हायचा.
बघितलं का बघितलं बाप तुझा हा मोठा
उशीर तो आता गांधीने बघितलं नाही का?
व्हिडिओ का कोण आहे ती बाई?
हम्म? नशीब चावली नाही. बसली का सांडाशेन.
मंदाबाई आहे, मंदाबाई गावातलीच आहे.
कुठली?
चल जाऊ का आता?
चल माझ्यासोबत चल.
कुठं?
तू कशाला चल.
अगं कशाला? मी कशाला आता?
मम्मी, ए मम्मी, अगं काय झोपली तू? उठ उठ पटकन.
उठा उठा, सकाळ झाली, संसार मोडायची वेळ आली.
अगं काय सांगू तुला, असं डोकं दुखायला लागले बघ माझं.
बाई बस मांडीवर. तो नवरा कुठे गेला बाई?
अगं तुला आहे का काय बापाला नवरा म्हणतीस?
मा बाप नको म्हणू, तो नवरा काय काय करताय बाहेर?
हा आता काय केलंय तर सकाळपासून माझं डोकं दुखायला लागले त्यांच्यामुळे.
बाया घेऊन फिरताय बाहेर.
हा हा
बघ कोण आहे ती बाई?
सकाळी तरी ह्यो म्हणत होता, मी नाही त्याच्यावर लक्ष दिलं आणि मला वाटलं हा खोटं बोलतोय.
अगं पण ही बाई तुझ्या ओळखीची का कोण आहे? नीट बघ बरं.
अगं मंदाबाई आहे ती,
कुठली ती मंदाबाई?
अगं ही सकाळी आली होती की, हा मला म्हटली की म्हणजे ते तुझ्या पप्पा चालले होते लग्नाला, तर मला म्हणली मला पण लग्नाला यायचं, मला घेऊन चला.
आपल्या घरी?
तर
आणि मी कुठं
तुझी दुसरी आई
मी तिला
होते?
आता
हाकलून दिलं.
मी कुठं होते?
तू नव्हती ना घरी, चांगलं झोडलं तुझ्या बापाला मी, पण ना काय फरक पडला नाही त्याच्यात.
तुझी दुसरी आई आता फार दारात आली.
येऊ दे, हम्म नाही येऊ देच,
अगं त्यांना लाज वाटते का मम्मी?
अहो आज तुमची सवत दारात आली आहे, उद्या घरात यायला कमी करायची नाही.
मग नाही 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 येऊ दे ना. अशी नाही खलबत्त्यात कुठून त्यांचा ठेसा केला ना आणि तेच सकाळी संध्याकाळी असं चपातीमध्ये गुंडाळून खाल्लं ना तर माझं नाव नाही बघ.
हा म्हणून
एवढा ठेचा
हा
असे करताय पप्पा.
खाऊ नका बाई. अहो एवढा ठेचा खाऊ नका, त्रास होईल त्याच्याने.
तू घबरे. हा तू तू माझं डोकं आधीच सकाळी फिरवलं, आता फिरवू नको बघ, सांगून ठेवते.
पहिले ध्यान दिलं असं त्रास झाला असता का?
तुमचं डोकं फिरतं कसं?
अगं बाई
गरगारा फिरतं का?
ह्याला सांगून ठेव ना तर सगळं राग याच्यावर निघन.
बोलू दे ना माणसाला, मधी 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 करतो सारखा.
हा
बोला.
तुला नाही का पहिले ध्यान देता आलं?
मला काय माहिती असलं निघन तुझा बाप.
आता गाडीवर बाय घेऊन फिरतोय काय इज्जत राहील गल्लीमध्ये.
येऊ दे ना, येऊ दे ना. तुला सांगितलं ना असा ठेसा करते ना, नाव नाही माझं लग
इज्जत आहे.
तू नीट राहा बरं का, अरे तोंड जोडून तुझं सगळं
बदलून ठेवायला लागन. हा
अरे किती नाही नाही किती इज्जत आहे, अशी इज्जत राहील का?
बापाचा राग काढीन तुझ्यावर मी.
वहिनी तुम्हाला माहिती का काही?
हा काय सांगा ना.
सारखा पलीकडे
सरक रे, सरक तिकडे सरक.
हा
आईला तुमच्या नवऱ्याने तर करच केलाय.
काय झालं?
आता काय केलं, आता काय केलं?
या वयात शोभत होती. काय केलं आता काय सांगू तुम्हाला, मला सांगायचं लाज वाटायला.
हा
बाई मंदाबाईशी लग्न केलं काय?
लग्न बिग्न केलं रे, हे काय डोक्याची मंडई.
हे काय येड आहे जरा,
तू उठ बरं, होय तिकडे बस इकडे,
त्याची पोरगी
अहो त्या माणसाचं अगं त्या
सर सरक इकडे.
ऐक ना, त्याची
प्रिय
मला सांगा ना.
पोरगी लग्नाला आहे, त्याला काही डोक्याचा भाग आहे
तुझ्या बाप
मला पहिलं तुम्ही सांगा काय झालं.
काय? काय सांगा नाही, आख्या लग्नात त्या बायाला घेऊन येत होता
हा
कोणत्या बाईला घेऊन येऊन
कोणत्या?
ती मांदाबाईला.
बघू फोटो, फोटो बघू, मला फोटो दाखव ना. ही होती बाय.
मंदाबाई हीच ना
हा
मम्मी, मर आता तू.
मी परत
पण मला एक गोष्ट कळायला नाही, ती कशाला घेऊन येत होता ही नाही माहिती बरं का.
नाही, येऊ द्या येऊ द्या, नाही त्यांना ना ती रडत होती का?
पण ती बिचार नाही नाही ती रडत होती पण. हा काहीतरी वेगळं मॅटर असणार आहे, ही मॅटर नसणार आहे तुम्हाला सांगतो मी, पण काहीतरी वेगळं मॅटर असणार त्या बिचारीचं.
बाई
काय भेट?
म्हणजे आज तुम्ही नाव नका ठेवू कोणाला, म्हणजे मी बघितलं हे काय खरं आहे का खोटं आहे हे मला माहित नाही, पण काहीतरी ती बिचारी ना लय ढासा ढासा रडत होती. मग
पण ती सकाळी बी आली होती घरी.
काहीतरी केलं असेल.
यांचे भांडणं झाले म्हणून रडत होती का दुसरं काही काम होतं तिचं म्हणून रडत होती, हे आपल्याला अजिबात. त्यामुळे मी काय कोणाला नाव ठेवीत नाही आणि मला काय कोणा असे शितुडे उडवायचे नाही.
तुम्ही विचारायचं ना ना मग तिथं.
येडे का कशी विचारतो, धावतो तिकडून लाकूड तो बाप तो बाप काय साठ डेंजर आहे का
नाही येऊ दे त्यांना घरी, मी विचारते त्यांना, आधी गोडीतच विचारते. नाही नीट नीट उत्तर दिलं ना, नाही नाही मी आधी काहीच मला माहिती असं म्हणून सांगत नाही.
तू भांडू नको बाई तू. हा
मी आधी गोडी गोडीत गोडी गोडीत विचारते.
आलं माझ्या ध्यानात, मंदाबाई का रडत होती?
का
नक्कीच काहीतरी त्यांचं गॉट मॅच झालं.
हे का काय याच्या आईचं येडं.
तू पागल आहे का रे? जा बरं आता या वयामध्ये
निघ इथून, उठ.
आणि विशेष म्हणजे
आता काय
अहो कोणत्या वयात होते?
विशेष म्हणजे त्या बाईचा आणि याचा काडी मात्र तीळ मात्र संबंध नाहीये ही मला माहिती आहे. मी रोज गावात राहतो, पण ती बाई आज आली आणि ती रडत होती, याचा अर्थ काहीतरी म्हणजे बुवा काय प्रॉब्लेम आहे सांगता येत नाही मला बी. आपण त्याला आल्यानंतर तुम्ही विचारा काय आणि काय नाही, आपण काय सांगू शकत
नाही विचारते मी. हा
नाही विचारू आपण कसं काय मॅच.
नाही. एखाद्या वेळेस वेगळं कारण असायचं आणि तुम्ही वेगळंच मनाला लावून घ्यायचे आणि खूप भांडा वाढायचे, असं काही करू नका.
चालते चालते.
आणि एखाद्याची इज्जत नका घालू, ती बाया खराब आहे का चांगली तुम्हाला काय माहिती.
नाही नाही बरोबर नाही बरोबर आहे नानांचं म्हणणं बरोबर
बरं तिला आतापर्यंत बघितलं नाही आपण कधी.
नाही
नाही, खरंय नानांचं म्हणणं खरंय, पटतंय मला हे पण.
ए ह्याचं तोंड बंद कर.
असं आपण कोणाला
ह्यो म्हणतोय मांदाबाई, तो मी म्हणतोय तिचं नाव मांदाबाई, मला काय माहिती तिचं नाव मांदाबाई म्हणून.
ह्याला सगळ्या दुनियाची खबर असते आणि आग लावते का काय कळत नाही, नीट सांगत बी नाही.
यांनी सगळ्या दुनियात लावले आज. बरं मी जातो, मा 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 नाव नका घेऊ समजलं.
नाही सांगत जा.
डोक्यावर पदर घे, नाही तर कोणीतरी पाहिलं ना परत माझ्या इज्जतीचा तमाशा. नीट झाकव. हा आणि अलीकडेच उतर काय, माझी बायकून पाहिलं परत भांडण किरकिरी सुरू होत्यात. मिटावता मिटावता परत आहे ना, नाही तर बायको जायची निघून.
नाही तुझा बाप तसा नाही बरं का प्रियू,
काय असन ग मम्मी,
याचं तोंड शिवते का?
पण काही सांगता येत नाही.
तू जाय तुझ्या घरी वय आता, जाय रे तू, जाय घरी जाय.
एक फेविकॉलचा डब्बा आणून हो त्याच्या तोंडात.
अगं आता सगळं सहा लावल्याशिवाय कसं काय जाता येईल मला?
मग शांत बस मग.
मग शांत बस, डोक्यामध्ये किडे नको कालवू माझ्या.
व्हिडिओ डिलीट करतो.
माणसाचं काय आणि काय, नको डिलीट करू, राहू दे.
थांब जरा दोन मिनिटं दाखवायला राहू दे.
अरे काय चाललंय तुमचं?
तुमचं काय चाललंय ते सांगा.
लय बैठक मारली.
काय नाही, मी आत्ताच
पाहुणे फिवणे याच्यात काय तिला बघा.
ह
मोबाईल दे.
असं म्हणा ना.
हे काय मला आधी सांग.
अरे ही बाई आता हिच तिला लग्नाला जायचं होतं, घेऊन गेलो आणि घेऊन आलो.
दे जाय जाय तू घरी जाय.
ती सकाळी आलती, मी तिला हाकलून दिलं.
हो, तिला वाटलं भेटल का ती गाडी, पण नाही भेटली. मग थांबली होती, म्हणलं आता चला चाललोय येताना.
मी तुम्हाला काय सांगितलं होतं?
कोण आहे पण पप्पा ती?
अरे सगळंच योग्य आहे, तू
मी
भांडू नको.
सांगितलं हं.
भांडत नाही तुम्हाला, मी भांडत नाही.
हम्म.
Calm down, calm down.
हा, मी तुम्हाला भांडत नाही, नको, मी शांत झाले.
पाणी पिणी आणायचं. हा
मी तुम्हाला भांडत नाही, पण मला खरं खरं सांगा, ती बाई कोण आहे?
काय सांगायचं? अरे ती बाई चांगल्या घरची आहे. अरे कोणावर बी कसं काय शिंतुडे उडवता तुम्ही?
मी शिंतोडे उडवले का?
मग
मी तिला वाईट बोलले का? ती बाई कोण आहे?
जरी
पण पप्पा मला सांगा, मम्मी तुम्हाला सरळ सरळ मम्मीने प्रश्न केलाय, ती बाई कोण, तुम्ही सरळ सरळ उत्तर द्या ना.
दुसरी गोष्ट, हा कोण सरळ सांगा.
चांगल्या
दुसरी गो-
नाही नाही,
घरची आहे ते नका सांगू.
दुसरी गोष्ट
प्रश्न चुकतोय जरा. ती बाई तुमची कोण लागते हे सरळ त्यांना सांगून द्या.
मी विचारते ना, मी विचारते. दुसरी गोष्ट, मला असं कळलंय, मी नाव नाही सांगणार, मला कोणात भांडणं नाही लावायची ना आपल्यात भांडणं करायची.
हम्म, हम्म,
ती बाई तुमच्या गाडीवर बसली होती आणि ती रडत का होती?
हम्म. बरं आता मला बोलायला काही संधी देताल का अगोदर तुमचं घ्या.
मी विचारते विचारते ना मग.
बरं ठीक आहे, तुमचे
हा,
बरं तुम तुम
असलेले प्रश्न सगळे
मी
हा, बोला बोला बोला
मला
एक शब्द नाही बोलत.
तुम्ही बोला.
हा बोला.
ठीक आहे. तिचा नवरा दवाखान्यात ऍडमिट आहे, समजलं?
हम्म. हा.
आणि तिच्या भावाच्या पोराचं लग्न होतं, नाही जावं तर तो रुसल.
हम्म. हम्म.
हम्म मग आता तिला दवाखान्याला थोडेफार पैसे देणं गरजेचं होतं, त्यासाठी ते रडत होते. बघ दहा ठिकाणी जाऊन आले पण कुणी काय पैसे द्यायना. म्हणलं ठीक आहे पैसे देऊ आपण आणि तुला दवाखान्याला बी. मग तिला दवाखान्यात अं, जाऊन येताना पैसे दिले तिच्या नवऱ्याला.
बघा, पैसे दिले त्या बाईला तुमच्या नवऱ्यानं.
तू शांत बसतो का?
ऐक रे थांब. ती जरी सख्खी बहीण नसली तरी सख्ख्या बहिणी इतकी चांगली बाई आहे ती.
बरं ठीक आहे, हे सगळं झालं.
हम्म?
मग ती सकाळी घरी आली होती ना, हे म्हणजे तुम्हाला माहिती होतं, हे तुम्हाला माहिती होतं.
अरे आलती बर. हम्म.
मग सकाळी ती घरी आली होती ते तिने मला सांगायचं ना. एवढं मी तुम्हाला बोलले असते का?
अरे पण तिला माहित नाही तू काय आहे. मला माहिती ना, म्हणून म्हणलं ही परत आहे ना, म्हणून बार मग तिला वाट लावलं परत म्हणलं अजून भांडणं काढायची, किरकिरी काढायची, नको तिच्या.
हे तुम्हाला माहिती मी काय, तरी तुम्ही माझ्यापासून लपून ठेवलं.
अहो जर मग पप्पा ती जर तुमची मानलेली बहीणच आहे तर मग कशाला घाबरायचं?
नाही नाही, हे गैरसमज.
पण ही बाई हिला कळतं का चांगलं वाईट काही?
हे बघा, तुम्ही मला तुमच्या तोंडाने व्यवस्थित सांगितलं असतं तर माझ्या मनात गैरसमज निर्माण झाला असता
हा नसता बरोबर आहे.
समजून घेण्याची तुझी हे आहे का? ती झाडू घेऊन बैल नाही बसवायचे, नाही बसवणार, फोटो नाही काढायचे, नाही बसवणार, कुणी हात केला थांबायचे नाही, नाही थांबणार.
तुम
तरी सुद्धा ती कुणीतरी म्हणलं की झालं इकडं असं तिकडं असं, निश्चित संशय वृत्ती. तिला फोन करून बोलून घेऊ की ऐकायचं का?
तुम्ही प्रत्येक गोष्ट मला क्लिअर करत नाही ना, त्याच्यामुळे मला होतं.
घ्या बोलून, जाऊ द्या क्लिअर, तिच्या मनातलं शंका जाईन, घ्या त्यांना बोलून, फोन करून बोलून घ्या.
चांगली बाई येऊ का तुम्ही, ठीक आहे.
फोन करून ते बघा ती आली.
काय दवाखान्यात जाऊन आली की बाई?
हा, ते काय केलं इथं मला?
या कोण ताई, तुम्ही इकडे या, इकडे या माझ्याशी.
ठीक आहे आता दवाखान्यात
नाही या ना, नाही मी भांडत नाही तुमच्याशी, या इकडे, या या इकडे या.
या बसा इकडे.
मी उभा राहतो.
या आत्या बसा, आत्या बसा, आत्या.
बरं या, बसा इथं.
मी म्हणत होते की तुम्हाला आपण बाहेरच भेटत जाऊ म्हणून.
बाहेर भेटले म्हणून तो चांगलं नाही.
हे बघा, बाहेर भेटले ना त्याचीच ठिणगी घरात लागते. कुणाला माहित नसतं की तुम्ही कुठल्या उद्देशाने, कुठल्या भावनेने या कुठल्या नात्याने भेटताय.
संशय मला का नाही,
पण तिराईत माणूस आहे ना, तिराईत माणूस आहे ना, असं मिरची मसाला तेल
याला काही काम आहे का नाही?
नाही.
घालून घरी येऊन सांगतो ना, त्याच्यामुळे आमच्यासारख्या बायका आहे ना त्या अशा हायपर होऊन भांडणं होतात घरात.
मग माझं
लगेच संशय घ्या.
मग माझंही म्हणणं तेच आहे की आपल्याला जर काही माहीतच नाहीये तर एखाद्याच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा आपल्याला अधिकार पण नाहीये ना.
अधिकार नाही, आणि अधिकार नाही म्हणजे तुम्ही तसं वागल्यावर समोरच सांगताय.
असं वागलो नाहीच आहे आम्ही.
हे याच्यामुळे
हो हो मी मी नाही नाही नाही
आम्ही हे सांगतो.
काय होईल, कोणी कुणाला मदत करेल का अडचण?
नाही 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 नाही
समजा तर मी इथं नाहीये, तुझं दुखत आहे, कुणाला तरी शेजारी
मदत करायचा विषय,
माझं ऐकून,
पाजारी आले तुला दवाखान्यात न्यावं लागेल का नाही?
मदत कराय मदत
अरे माझं ऐकून माझं ऐकून तर घ्या. जर तुम्हाला एखाद्याच्या चरित्र्याबद्दल काही माहितीच नाहीये तर तुम्ही त्याच्या चरित्र्यावर संशय कसे उडवू शकता, कसं बोलू शकता?
अरे पण संशय घेतलाच कुठं, चरित्र शिंतोडे उडलेच कुठे?
मग तू कसं काय एवढं बोललास तुम्ही वहिनी?
मी सरळ सरळ विचारते तुला. मी काय विचारले त्यांना?
ऐका ना, ऐका
सरळ विचारले कोण बाय होती, काय प्रॉब्लेम होता, का रडत होती, विचार मी काय बोलले त्यांना?
लोक किती जरी म्हणले ना तरी विश्वास आपला आपल्या नवऱ्यावर तेवढा हवा की
मग
विश्वास
कोणी किती सांगितलं आपल्या नवऱ्याबद्दल काहीही.
ऐका ना, गैरसमजातून घडलं हे, माझाही गैरसमज झाला. काय तुम्ही
तुला माहिती होतं ना सगळं?
येणं
नाही मला
ह्याला धरून कुटायला पाहिजे.
जास्त आग पेटवली इथं. की काय आहे?
नाही, हा कळीचा नारद आहे, हाच कळीचा नारद आहे.
मी म्हणत होते याला सगळ्या
नाही नाही मी
हा
गावातल्या खबरा.
मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही असं बाहेर भेटता, उद्या माझा नाही तर दुसऱ्या कोणाचा गैरसमज झाला असता त्यापेक्षा.
हो, पण एखाद्याच्या चरित्र्यावर शिंतोडे उडवण्याच्या आधी ह्या डोक्यामध्ये थोडस फिट करून ठेवावं की कदाचित ती त्याची बहीण असू शकते, हा
मग
काय असतं माहितीये का, काय असतं?
कदाचित ती त्याची मुलगी असू शकते, आत्या असू शकते, चुलत बहीण, मावस बहीण, मावशी, अक्का, कुणी असू शकते.
नाही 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 हो
म्हणजे एक माणूस आणि बाई दिसली, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एक माणूस आणि बाई दिसली म्हणजे त्याचा अर्थ वेगळा नाही घ्यायचा.
कोणी असू शकतं, पण विषय कसा असतो, तुम्ही घरात येत नाही.
आणि कदाचित उद्या ह्यांच्या जागेवर दुसरं कोणी असतं, तुझी आई असती आणि तिला जर तुझी बहीण असती, तिला जर मदत केली तर त्याचा अर्थ वेगळा निघेल का? आपले विचार शुद्ध ठेवले ना तर इतकं सगळं रामायण महाभारत घडत नाही.
नाही कसं आहे, मला पण काय माहिती नव्हतं, मला गावातूनच कळलं, गावातच चर्चा आहे तशी.
काय होतं, थोडस पाहिलेल्या गोष्टीवर थोडस चिंतन करावं, बुवा नेमकं काय प्रकार आहे, हं?
आणि माहीतच नसलं ना तर बोलण्यातही मजा नाही.
खात्री करावं, उगीच काहीतरी वावडे उडवायचे.
आपल्याला जेव्हा कुठल्या गोष्टीचे ठोस पुरावे माहिती असतील किंवा माहिती असेल ना की बाबा हे हेच आहे तर बोलावं.
आणि कसं असतं तुम्हाला मी सांगून ठेवते, तुम्ही चुकीचं वागत नाही ना, चुकीचं करत नाही ना, तर तुम्ही त्याच शक्तीने, त्याच ताकदीने आणि त्याच विश्वासाने तुम्ही मला सांगायचं.
याच्या करता
नाही चुकलं माझं.
काय लफडे माणसा.
याच्याकरता पुरुषानं समजून सांगत असल्यावर त्या बाईने थोडीशी समजून घ्यायची भूमिका ठेवा.
कारण का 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 माहितीये का, तुम्ही आधी जे शेण खाल्लंय ना ते माझ्या
संशय नुसता संशय कधी?
काय शेण झालं
अरे काहीच नाही, तुझं
डोक्यात आधीच सांगते मी, आधीच आधी
हा, आधी लय खाल्लंय आपण
भ्रम आहे.
झालेलं, आताच नाही
बरं का
अजिबात काहीच
सांगते.
म्हणजे आता काय
नाही,
चंदाबाई?
झाले?
आता काय
फक्त भ्रम.
आता काय झालं?
आता काहीच झालं नाही, मी त्यांना फक्त वॉर्निंग देत होते.
हे बाईवर संशय, तिला दवाखान्यात दवाखान्यात नेलं दवाखान्यात, मग
अरे यांना असं ईद ईद येऊन सांगितलं होतं, ती बाई रडती, काहीतरी कारण असेल, तुम्ही मोकार घेणार नाही, संशय घेऊ नका.
तिचा नवरा पाहिलं की लगेच आहे.
पण आपल्या इथं अशी परिस्थिती झाली आहे, याच्या गाडीवर ती बाई बसली का लगेच आपले माणसं म्हणते त्याचं त्याचं लफडे.
मग तुम्हाला मी तेच सांगते ना, आधी जे ह्या माणसांनी जे वाईट वागलेलं आहे ना त्याच्यामुळे लोकांच्या नजरा त्यांच्याकडे चुकीच्या झाल्यात, हे मला पण माहितीये.
अजिबात नाही. हिने लोकांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला, अजिबात कधीच नाही वाईट वागायचं.
पण मी काय म्हणते,
पण माझं म्हणणं तेच आहे की जर तुम्हाला काही माहिती, आज माझा नवरा दवाखान्यात आहे, मला
मग मी हेच सांगते,
मग
माहिती आहे मी कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरं जाते, आणि केलीच मला भाऊ या नात्यानं एखाद्यानं मदत, तर त्याचं माझं लगेच लफडं असू शकत नाही.
मदत
अगं बाई तुझं हे खरंय, तू काय म्हणती ना ते सगळं खरंय, पण लोकांचे विचार खरे नाहीयेत.
लोकांचं कोण आहेत ते लोक,
आहा,
लोक
ते लोक आपल्याला
लोक सांगतात
कोण
पोसायला येत नाहीत.
येऊन, लोक सांगतात
सांगतात म्हणजे आपलं डोकं ठिकाणावर लोक नाही
आपण जे आहोत.
आपल्या
सांगत,
का नाही, का नाही,
नाही नाही, माय बायको,
नाही ऐकून घेत
नाही नाही
ए माय बायको अशी.
बर जाऊ द्या, ऐका ना,
नाही नाही, हे बघा घरोघरी मातीच्या चुली
मम्मी झालं ना आता, बस
संपलं.
क्लिअर क्लिअर झालं, विषय तो नाहीये.
झालं ना, काय करू
मला हेच म्हणायचं होतं, तुम्ही हे सगळं मला पहिलं विश्वासात सांगितलं, मी कशाला बोलणार आहे?
झालं, पप्पाचं चुकलं, पप्पा तुम्ही सांगायला पाहिजे होतं तिला.
जाऊ द्या बा, त्यांच्या
अरे कोणत्या
पण ही
पाया पडा लोटांगण.
वेळेवर सांगत माणूस, तू विचार कर, रोडवर गेलं आणि रोडवर एखाद्याला भेटलं, गाडी बसवलं, लगेच घरी येऊन एखाद्याने जाऊन सांगितलं, झालं सुरू.
समजून घ्यायची प्रवृत्ती आहे का?
अरे काय कळतं का नाही?
मी तुझं पण चुकतंय ना मम्मी मग
नाही नाही, मी का चुक मी का चुकते तू सांग बरं पूजा.
आता एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, तू सुज्ञ आहे, बरोबर आहे. आधीच्या गाडी बसून जाते, आणखीन कोणाच्या गाडीला हात करून बसून जाते, मग काय बाकी लोक तीच म्हणतात का?
नाही.
मग माझं एक नाही नाही मला एक काम सांग,
काहीतरी बुद्धी असेल ना थोडीफार, यांच्या बुद्ध्या भरमीट झाल्या आता.
नाही,
नाही नाही मला एक सांग तू पूजा, ही सकाळी बाई माझ्या घरी आली होती, घरी येऊन दारात म्हणली मला जायचंय, मग त्याच वेळेत जर ह्यांनी सगळं क्लिअर केलं असतं मी काय एवढा तमाशा केला
तुझी
क्लिअर कोणत्या बेसवर
असता?
मानसिकता नव्हती बाई क्लिअर
करायचं
तुम्ही मला
करायला, तुझी मानसिकता
आता
व्यवस्थित सांगितलं असतं ना.
नव्हती तोपर्यंत दवाखाना
तिला नका बोलू, तिचं काय झालंय माहिती का, तिच्यामध्ये ना समजून घेण्याची क्षमताच राहिली नाही. आता तुम्ही पहिले काय केलं होतं ते मला माहित नाही.
हा आता जाऊ द्या, नाही
काहीच नाही हे.
आता जन्मल्यापासून मी बघते तुमच्या दोघांची
केलं तर काही नाही.
मग
किटकिट चालली. मम्मी तू पण थोडं समजून घे ना त्यांना, ते तुला घाबरतात, मग सगळ्या गोष्टी तुला कसं सांग?
अजिबातच समजून नाही घ्यायचं. मग कसं सांगणार?
आज बघ बरं, त्यांची बहीण बहीणच मानलेली त्यांनी, केली त्यांनी आत्याला मदत, तर मग काय झालं?
मग
तू किती मोठं हे केलं बरं?
अगं पण हे मला माहितीये का, जगाला
हे
ठीक आहे, ऐका ऐका आता.
माहितीये का?
बरं याच्यानंतर असं नको वागू.
हा तिचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही आता
आणि तू निघ, तुझ्यामुळे झालं, तू निघ इथून चल,
याला
अहो आता
होय निघ इथून,
पाहिलं हाना धरून
हा
अहो
चल
याच्यामुळे झालं तुझा,
हे भाडकाव जिथं
याला आहे ना
अहो होतो गैरसमज.
तिथं शिंग्याला जातो नुसता, कुठं
तू निघ इथून, निघ इथून चल,
नुसतं चाड आहे फक्त,
गेलं का
निघ इथून.
तसं तुम्ही लेक्चर छान देता, शिक्षिका बिक्षिका आहेत का?
तिथं ताट घेऊन
कामच नाही ना काही याला.
लोकांनी याची लावायला करते.
ते येडा आहे, त्याचं काय ऐकते तू? त्याने मला भरमिष्ट केलं होतं.
बरं जाऊ दे, मरू द्या, द्या सोडून विषय. मी त्या आल्यावर बरं मी काय सांगितलं होतं आल्यावर, मी काय सांगितलं तुला आल्यावर शंभर टक्के असं काही नाही, कारण त्या
चहा पाणी कर,
हम्म
माणसाला मी आज गावात ओळखीत नाही. फक्त आपल्या इथे एक पद्धत झाली आपल्या गावामध्ये, याच्या गाडीवर ती बसली का तिच्या संग लपड आहे काय रे भाऊ,
मग कर आपलं काय ते
बरं
याच्या संग
अगं बाई,
तुम्ही
हे बसली का याच्या संग
पेटून द्यायचं नुसतं.
तुम्ही सांगितलं की नाही मला येऊन?
लपड आहे, नुसतं पेटून द्यायचं.
त्यांना विचारा मी भांडले का?
अरे पण ती बसणारी, त्याच्या गाडीवर बसणारी त्याची मानलेली बहीण असू शकती, कोणी प- प- पुतणी असू शकते, बायको असू शकते, सगळ्या भावनातून निर्माण होणार ही जग आहे.
हम्म कोणी नातेवाईक असू शकते.
सरळ सरळ आहे ना नाना, बहीण भावाची जरी गाडीवर बसली ना तरी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो.
बरं समजा बहीण भाऊ नाही आणि एका लेडीजने रस्त्याने हात केला आणि तिच्या गाडीवर जर बसलं, तिथे गेली का लगेच त्या संग?
हा
अगं वहिनी, आपला विश्वास पाहिजे ना आपल्या नवऱ्यावर.
मग मला विचारत नाही आणि मला सांगत नाही. आता ही बाई रोडवर समजा ही असं दुसऱ्याचं तिथून मागे यायचं, हिला विचारा, अशी अशी बाई रोडवर अडव अडवली आणि तिला नेऊन सोडायचं, हिला विचारा.
हे रोडवर विचारण्यापेक्षा नवरा घरात मुंदून आणला पाहिजे.
मग मी हेच म्हणते नाना, मला जर विश्वास सांगितलं की असं असं मला चूक, मी कशाला ओरडन?
आता इथून पुढे असं करीत जाऊ आपण बरं का, रस्त्यावर बाईने हात केला का पहिले यांना फोन करायचा, एक बाई आहे ती रस्त्यावर फोन करते, मग तिला घेऊन जाऊ का नको, ही नको म्हणलं का आपण ना घेऊन जायचं,
घेऊन जाऊ का तिला दवाखान्यात न्यायची.
काय नाना तुम्ही पण.
आणि हे म्हणलं का घेऊन जा, मग आपण घेऊन जायचं.
मम्मी नको असं वागत जाऊ बरं, तुझं चुकतं बाई, पप्पांचं काही
चालेल,
बरं चहा बी पाच जाऊन दे तिला वाटू लाव.
चुकत नाही.
बरं चला नाना, चहा पिऊन जा ना.
जा चहा कर होय.
नको नको मला नको आता, नको नको.
अहो थोडासा घ्या.
जा तिच्याच बाई चहा
अहो
वय चहा कर, बिस्किट पण आण वय.
जा.
अजून काय फरमाईश?
काही नाही जा.
तुम्ही चला, मला चहाला मदत करा.
आता कशी ग तब्येत आता?
अगं खूप सिरियस होते, आता बरी आहे बघ तब्येत. त्याच्यामुळेच याला म्हणलं दोन मिनिटात जाऊन येऊ लग्नाला, म्हणून याच्या गाडीवर गेले.
हम्म हम्म
पण आता सोडणार आहेत म्हणले.
नेमकं काय झालंय त्यांना मग?
ऍक्सिडेंट झाला.
बरं ऐका ना, चला तुम्हाला तुमच्याशी बोलायचं, चला.
ऐक ना, ते हे प-
आले मी.
हा कशाला आलाय परत?
काय माहिती कशाला आला.
अहो म्हणलं ते फोटो ठेवू का डिलीट करू?
कोणते फोटो?
तुझ्या बापाचे ते सकाळचे.
थांब, एवढंच काम आहे तुला, एवढंच काम आहे. दुसऱ्याच्या घरात जाऊन भांडलं तर एवढंच काम आहे तुला.
अगं अगं तो टल्ला ते चप्पल.
तू निघ इथून, पहिला निघ इथून, निघ इथून, हरामखोर कुठला. आता येऊ दे याला परत, सांगते मग याला मी.
अगं पूजा, अगं फोटो डिलीट करू का नको शेवटी?
तू इकडून पण आला का? आणि इकडं नाही, आणि इकडं.
अगं तिकडून तो हाणू लागले ना. हा डिलीट आण.
हा निघतो का इथून?
अरे वाहो.
घे आता मोबाईल घेतो, मोबाईल देते का मी?